नवनाथ घाडगेजी, चंद्रशेखर शिखरेजी, प्रदीप बिलोरेजी, सर्व तोलामोलाचे सर्व मान्यवर आणि महाराष्ट्र आणि देशाच्या कानाकोपऱ्यावरून जिजाऊवर, शिवछत्रपतीवर आणि नव्या विचारावर प्रेम करण्यासाठी उपस्थित झालेले सर्व बंधूंनो, भगिनींनो, हा दिवस 12 जानेवारी हा आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये अतिशय आगळा आणि वेगळा उत्साहाचा दिवस आहे. एक प्रकारचं उत्सवाचं स्वरूप या सिंदखेड राजा नगरीला आजच्या दिवशी येत आहे. माननीय खेडेकर साहेबांनी 1995ला मराठा सेवा संघाची स्थापना करून आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये संभाजी ब्रिगेड आणि इतर ब्रँचेस उभ्या करून एक वेगळ्या चळवळीचं रान महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे. गेल्या 50 वर्षामध्ये मराठा बहुजन समाजामध्ये अशा प्रकारचं कोणतीही चळवळ झाली नाही. आजही जर मराठा आणि बहुजन समाजामध्ये त्यांची झापडबंद जो काही विचारधारा होती ती बदलून त्यांना झोपेमधून खाडकन जागा करणारी जर एकमेव चळवळ कोणती असेल तर मराठा सेवा संघ आणि पुरुषोत्तम खेडेकर साहेबांची चळवळ आहे. मी याच सिंदखेड राजा मातृभूमीतला ताडशिवनी या गावचा आहे आणि या भागातून मी मंत्रालयामध्ये गेलो तेव्हा मला खेडेकर साहेबांची चळवळ हळूहळू माझ्या कानावर आली आणि त्यांचा जो नवीन विचार आहे तो विचार ऐकून आमच्यासारखे अनेक जण प्रभावित झाले. 1995 पासून मी सरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम करतो आहे. गेली जवळजवळ 25-30 वर्ष मी या ग्राउंडवरती येतोय. या ग्राउंडमध्ये जे काही पुस्तकं आहेत विविध विषयावरील, विशेषतः परिवर्तनवादी चळवळीची जे पुस्तकं आहेत ती पुस्तकं मी दरवर्षी घेतो. आपण सर्वजण दूरवरून येताना राष्ट्रमाता राजमाता जिजाऊला वंदन करतो, त्यांच्या सामाजिक सांस्कृतिक अंगाचा विचार करतो आणि जाताना काही पुस्तक आपण सोबत घेतो. बंधूंनो, राजकारणामध्ये अनेक संध्या येतात, माणसं या पक्षातली त्या पक्षात जातात आणि बऱ्याच वेळा मैत्री होते, परंतु राजकारणातली मैत्री ही परमनंट मैत्री नाही. परंतु विचारावरती जी काही मैत्री होते, जो कोणी विचारावर प्रेम करतो, विचारातून आलेली मैत्री, विचारावरून आलेली जी काही एकवाक्यता आहे ती कुठेही भंग पावत नाही. आणि मराठा सेवा संघ आणि मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या बरोबर जो कोणी विचारानं जुळलेला आहे गेल्या 25-30 वर्षामध्ये कोणी दूर गेलेला नाही. ही गोष्ट खरी आहे की या चळवळीला ज्या पद्धतीनं अलीकडच्या काळामध्ये जे काही त्याला फळं येण्याची अपेक्षा होती ती येऊ शकली नाही. त्याचं कारण पुरुषोत्तम खेडेकर साहेब नाही आहेत. त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे, एक विचारधारा दिलेली आहे, अनेक सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक सगळ्या स्वरूपामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचे विचार सर्वदूर पोहोचवलेले आहेत, अखंडपणानं काम केलेलं आहे आणि आता ते वार्धक्याकडे झुकलेले आहेत. त्यांच्या चळवळीचा विचार खेड्यापाड्यामध्ये सर्वदूर समाजामध्ये जर कुणी नेत असेल, त्यांच्या अपरोक्ष ही चळवळ जर कुणी वाढवत असेल तर त्याला खेडेकर साहेबांचा अजिबात विरोध नाही, हा आपला दोष आहे. त्यामुळं माझी या विचारपीठावरून सगळ्या मान्यवरांच्या साक्षीनं आणि आपल्या साक्षीनं आपणा सगळ्यांना विनंती आहे की गेल्या 50 वर्षामध्ये मला बरेच लोक बोलतात, मला काही विचारलं की या 50 वर्षामध्ये तुम्हाला कोण माणूस आवडलेला आहे. या ठिकाणी मी सर तुमच्या अपरोक्षही बोललेलो आहे आणि या समस्त जनतेच्या साक्षीनं मी सांगतो की मराठा बहुजन समाजामध्ये गेल्या 30-35 वर्षामध्ये, गेल्या 30-35 वर्षामध्ये बहुआयामी सर्व समाजाची झापडं उघडणारी आणि वैचारिक विषयावर आधारित विचाराची क्रांतिकारक चळवळ आणि त्याला चळवळीचा दिशा देणारा कोणताही व्यक्ती झालेला नाही. आणि म्हणून 30-35 वर्षामध्ये जर महाराष्ट्रामध्ये जर कोण एक चांगला व्यक्तीचं नाव घ्यायचं असेल तर ते फक्त पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांचंच नाव घ्यावं लागेल. राजकारण येतं, अनेक पक्ष येतात, परंतु त्यामुळे समाज सुधारणा होत नाही. महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांचा हे राज्य आहे. महाराष्ट्र बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्र महात्मा फुले यांच्यामध्ये महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये वारकरी आहेत, महाराष्ट्रामध्ये पंढरपूरचा वारकरी आहे. हे सगळेजण या महाराष्ट्रामध्ये आहे म्हणून महाराष्ट्र हा आगळा आणि वेगळा आहे. महाराष्ट्राला एक सांस्कृतिक अधिष्ठान आहे, एक नैतिक उंची आहे. महाराष्ट्राची नैतिक उंची अलीकडच्या काळामध्ये घसरलेली आहे आणि ती नैतिक उंची सावरण्याचं काम जर कुणाला करायचं असेल तर सर मी सांगतो की आपली फक्त आणि फक्त आपली चळवळच हे काम करू शकतं. दुसऱ्या कोणामध्ये राजकारणामध्ये ही ताकद नाही. आणि म्हणून मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, आणखी आपल्या ज्या काही ब्रांचेस असतील त्यांच्यामध्येच ही ताकद आहे. आणि म्हणून इथला वारकरी, इथला परिवर्तनवादी आंबेडकरी आणि सर आपण लावलेली मराठा सेवा संघाची ताकद जर एकत्र आले तर तुम्हाला आणि आम्हाला अभिप्रेत असलेलं शिवराज्य आल्याशिवाय राहणार नाही. फार गंभीर गोष्ट बोलतोय सर मी. वारकरी, परिवर्तनवादी आंबेडकरी आणि मराठा तुमच्या विचारावर आधारित जर मराठा सेवा संघाची जर मंडळी एकत्र आली तर शिवराज्य आल्याशिवाय राहणार नाही. ही शिवराज्य आणण्याचा विचार आणि निर्धार आपण करूया. मी सिंदखेड राजाचा मातृभूमीतला आहे आणि मेहकर या मतदारसंघामधून निवडून आलेलो आहे. त्यामुळं माझ्यावरती सिंदखेड राजा तसंच मेहकर मतदारसंघाची सुद्धा जबाबदारी आहे. बंधूंनो, सिंदखेड राजा, मेहकर असेल, बुलढाणा असेल, एखाद्या मतदारसंघापुरतं मी बोलणारच नाही, परंतु हा बुलढाणा जिल्हा आणि हा जवळपासचा जो प्रदेश आहे हा आज दुष्काळग्रस्त आहे. या भागामध्ये सोयाबीन आहे.